नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकतीस ऑक्टोबर वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे सदोतीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे सहा, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे सदुसष्ट, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार तीन, किमान दर ऐंशी, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर एकशे नव्वद रुपये कॅरेट. मुंबई आवक दोन हजार तीन, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक एकशे सात, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक एकावन्न हजार दोनशे बेचाळीस, किमान दर चाळीस, कमाल दर तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे अकरा रुपये कॅरेट.